स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपण आपल्या घरात जे आहे ना, आपण आपल्या घरात सगळं करतो. आपल्या घरातले सणवार, जे काही पारंपरिक गोष्टी असतात, ज्या सगळ्या गोष्टी असतात, आपलं घर नीट चालावं, आपल्या घरातले जे आई वडील आहेत, आई वडील म्हणजे कोण, आपले कुळदैवत, आपले कुळदेवी, यांची सुद्धा आपण काळजी तेवढीच घेतो, कारण त्यांचं मान सन्मान, त्यांच्या सगळ्या गोष्टी होणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला मी सांगते की आपल्या कुळदेवीला प्रसन्न कर करायचं असेल किंवा आपल्या कुळदैवतांना प्रसन्न करायचं असेल तर त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी केलेला आहे, तो लवकरच आजच शूट करेल, म्हणजे शेअर करेल मी तुमच्याबरोबर. पण कसं असतं ना, घरातल्या स्त्रीनी जर का तुम्हाला तुमच्या घरात सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडाव्या असं वाटत असेल, तुमच्या नवऱ्याची प्रगती खूप छान पद्धतीने व्हावी, तुम्हाला असं वाटतंय की नाही माझ्या नवऱ्याला उंच उंच छान गोष्टी मिळाव्या, त्यांनी सगळी चांगली प्रगती करावी, आणि नवराच का, तुमच्या घरातली जी माणसं आहेत बाकीची, जसे तुमची मुलं आहेत, तुमचे कोणीही असू दे, घरात कोणी असू दे, पण तुमच्या मनातले विचार चांगले पाहिजे ना त्यांच्या चांगल्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्या घरातलं समजा तुमचा दीर असेल, नणंद असेल किंवा कोणीही असेल, पण त्यांची सुद्धा प्रगती व्हावी असा विचार तुमच्या मनात असेल तर ती गोष्ट होऊ शकते. तर मग इथे पतीची प्रगती, आता समजा करता धरता कोण आहे आपल्या घरातला, आपल्या घरातला करता धरता हा आपला पतीच असतो, तोच सगळं करत असतो, तोच सगळ्या गोष्टी प्रॉपरली लावत असतो. तर कसं आहे ना, आजकाल घरातली स्त्री सुद्धा काम करायला लागली आहे, पण काही ना काही कुठेतरी वर्चस्व आपल्या पतीला आपण द्यायलाच हवा, कारण तो सगळं एका घराला बांधून ठेवतो, त्याच्या कुळाला आपण पुढे नेत असतो, आपण स्त्री म्हणून त्याच्या कुळाला पुढे नेत असतो, त्या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने पार पाडत असतो. त्यासाठी काही गोष्टी, समजा आपल्याला काही गोष्टी करायच्या असतील, आपल्याला काही पूजा अर्चा प्रार्थना करायच्या असतील तर त्या आपणच करायला हव्या. नाही जर का त्याला जमलं तर आपण का नाही करू शकत? तर तुम्हाला सांगते, तुम्हाला असं वाटत असेल की तुमची प्रगती व्हावी, तुमच्या पतीची प्रगती व्हावी, घरात भरभराट यावी, घरात कुठल्याच प्रकारे काहीच कमी पडू नये, सगळ्या गोष्टी खूप साध्या सिंपल पद्धतीने, काही कटकट वाद विवाद कोणत्याच गोष्टी होऊ नये, तर आपण आपल्या एकाच गुरूंकडे जातो. ते गुरु म्हणजे आपले स्वामी माऊली. स्वामी समर्थ महाराजांकडे जर का तुम्ही त्याचं साकडं घातलं ना तर नक्कीच तुमच्या इच्छा तर पूर्ण होतातच, पण सदैव ते तुमच्या बरोबर राहतात, तुमचा साथ कधीच सोडत नाही. त्यासाठी तुम्हाला आज मी एक खूप महत्त्वाची अशी गोष्ट सांगायला आलेली आहे, जी गोष्ट ज्या गोष्टीचं तुम्ही दररोज जर का वाचन केलं ना, असं काही नाही बरं का पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस असं काही नाही, दररोज जसं तुम्ही काही करता तर दिवसभरातनं सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ह्या एका गोष्टीचं जर का वाचन केलं तर तुमच्या घरातली जी काही गोष्ट आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या मार्गी लागतात, त्या गोष्टी आपोआप म्हणजे तुमच्या मागचे जे प्रश्न असतील, तुमच्या मागच्या ज्या गोष्टी असतील त्या आपोआप सुटायला लागतात आणि तुम्हाला त्यातनं छान असे रिझल्ट्स पण मिळतात. तर तुम्हाला काय करायला हवं मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ना स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोट स्वामी स्तोत्र एक आहे, तो तुम्हाला रोज वाचन करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही एकदा कुठलंही एकदा कुठल्याही वेळेत तुम्ही ते वाचन करू शकता. जसं आपण तीन अध्याय वाचतो, तारक मंत्र वाचतो, त्याच्यानंतर स्वामी जप करतो, तशाच पद्धतीने अक्कलकोट स्वामी स्वामी स्तोत्र हे जे आहे हे स्तोत्र खूप प्रभावी स्तोत्र आहे. तुम्ही अगदी यूट्यूबवर सर्च केलं तरीही तुम्हाला ह्याचं हे मिळून जाईल. पण तुम्हाला जर का पी डी एफ फॉर्ममध्ये किंवा तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये वर्ड्स फॉर्ममध्ये हवं असेल तर तुम्ही गुगलवर सर्च केलं तरीही चालेल. त्याचबरोबर एक मी काम करेल, मी खाली एक लिंक देईल, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते अक्कलकोट स्वामी स्तोत्र जे आहे ते तुम्हाला त्या लिंकमध्ये, त्या डॉकमध्ये, डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल जर तुमच्याकडे नसेल तर. किंवा गुगलवर तुम्ही फक्त टाकलं अक्कलकोट स्वामी स्तोत्र, लगेच येतं बघा, तिथे तुम्हाला ते दिसेल आणि तुम्हाला लगेच ते चौऱ्याहत्तर ओळींचं स्वामी स्तोत्र आहे. ते चौऱ्याहत्तर ओळींचं स्वामी स्तोत्र जे आहे ते तुम्हाला सलग एका वेळेस वाचायचं, म्हणजे आपला एक अध्याय समजा, असं एक अध्यायाच्या हिशोबाने तुम्हाला ते वाचायचं आहे. खूप प्रभावी आहे, खूप सुंदर आहे, एकदा तरी वाचा. फक्त त्याचा अर्थ कळत कळत तुम्हाला, म्हणजे अर्थ जाणवत तुम्हाला ते वाचायचं, फक्त वाचायचं म्हणून नाही वाचायचंय, तुम्हाला त्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे वाचन करताना. बघा चौऱ्याहत्तर ओळींचं आहे म्हटल्यावर तुम्हाला पाठ होईलच असं सांगता येणार नाही, कारण पाठ शक्यतो एवढं लांब आहे, आहे ते मोठं आहे. नाही पाठ झालं तरीही चालेल, तुम्ही बघून बघून वाचू शकता. अगदीच तुम्ही कधी अक्कलकोटला गेलात समजा, तर तुम्हाला ते स्वामी स्वामी स्तोत्र म्हणून, अक्कलकोट स्वामी स्तोत्र म्हणून छोटंसं पुस्तक असतं, तेही तुम्हाला घेऊन यायचं आहे किंवा तुम्ही तिकडनं घेऊ शकता. मी ह्यावेळेस आता जेव्हा जाणार आहे तेव्हा मी ते घेऊन येणार आहे ह्यावेळेस, त्यामुळे मला त्याची म्हणजे ओढ लागलेली आहे. त्यामुळे मी ते रिटर्न फॉर्ममध्ये कसं असतं, ग्रंथाने वाचलं तर ते छान वाटतं, त्यामुळे मला तेही आणायचं आहे. आणि अजून काही भेटलं तर मी गेले की घेऊनच येत असते. आता मी माझ्या पुढच्या महिन्यात जाणार आहे मी, मला म्हणजे असं ठरवलं तर स्वामींनी बोलवलं तरच आपण जातो, असं आपल्या मनावर काही नसतं, तरी पण हे आहे. तर बघा एकदा करून बघा तुम्ही, तुम्हाला खरंच त्याचे खूप छान अनुभव येतील. मी स्वतः हे वाचायला सुरुवात करत आहे, त्यामुळे तुम्हालाही मला वाटलं की तुम्हालाही सांगावं म्हणून लगेच व्हिडिओ करून तुम्हालाही सांगायची इच्छा मला वाटली. ओम श्री गजवदना असं काहीतरी करून सुरुवात आहे. माझ्याकडे आता मी घेऊन बसले नाही तर तुम्हाला तुम्हाला दाखवलं असतं की ते कसं आहे काय, आणि तुमच्या लक्षातही आलं असतं की ते कोणतं आहे. तर काही हरकत नाही, वाटलंच तर मी खाली तुम्हाला असंही लिंक देणार आहे, तुम्ही ते ओपन केले तरी तुम्हाला ते दिसेल. तर चला, एवढाच होता आजचा व्हिडिओ. आपल्या लोकांची प्रगती व्हावी, आपल्या लोकांचं चांगलं व्हावं, आपलं चांगलं व्हावं, दुसऱ्यांचं चांगलं व्हावं म्हणून म्हणूनच मग तुमचं चांगलं होतं, अशा विचाराने जर का तुम्ही राहिलात तर गोष्टी तुमच्याही व्यवस्थित होत जातात. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.